मी जेव्हा लोकांना आवाहन करत होतो आव्हान करत होतो की आपण देहदान करावं, अवयवदान करावं आणि त्याचं महत्त्व समजावून सांगत होतो, तेव्हा तो एक वर्ल्ड रेकॉर्ड झाला. गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये त्या दिवसाची नोंद झाली. नऊ ऑगस्ट दोन हजार अठरा साली मला गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डकडनं सर्टिफिकेट आलं. आम्ही आठ तासामध्ये बावीस हजारहून अधिक लोकांनी अवयवदान केलं आणि त्याची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झाली.
अरे बापरे, क्या बात.
अंतिम संस्कार तुमच्या धर्माप्रमाणेच होऊ शकतात, तुम्ही विद्रूप होऊ शकत नाही. जरी तुमच्यातले ऑर्गन्स किंवा बॉडी पार्ट्स किंवा तुमचे डोळे काढले तरी तसं होत नाही. आणि तुम्ही पंच्याऐंशी जणांना नवीन आयुष्य देता ही किती मोठी गोष्ट आहे. ह्याच्याकडे नीट लक्ष दिलं गेलं पाहिजे असं मला वाटतं.
नमस्कार, मी नितीन मोरे, letsup मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. नवीन वर्ष सुरुवात झाली आहे, नवीन वर्षाला आपण पदार्पण झालं आहे आणि याच वर्षामध्ये आपले कलाकारसुद्धा चांगल्या पद्धतीने प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यासाठी सज्ज झालेले आहेत. आणि याच नवीन वर्षामध्ये एक नवा कोरा चित्रपट येतो. खरंच या चित्रपटाचा विषय खूपच सुंदर आहे, थोडाफार गंभीर जरी असला तरी खूप चांगल्या पद्धतीने हाताळला आहे. पिक्चरचं नाव आहे आठ दोन पंच्याहत्तर आणि याच चित्रपटामधील पुष्कर दादा माझ्यासोबत. दादा, कसं तुम्ही?
मी मस्त आहे. तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष लेट्सअपच्या सगळ्या प्रेक्षकांना सुखा समृद्धीचं, भरभराटीचं, चांगल्या आरोग्याचं, मराठी चित्रपटांचं, मराठी नाटकांचं जावं हीच सदिच्छा आहे.
बरं बरं, काय आहे नेमकं आठ दोन पंच्याहत्तर? म्हणजे आम्ही टीजर बघितला, ट्रेलर बघितला, ट्रेलरवरून कळालं तर आहे की हे अवयवदान आणि देहदान या संदर्भात चित्रपट आहे, पण नाव नाहीच कळत, काहीच कळत नाही. काय आहे नेमकं आठ दोन पंच्याहत्तर?
तेच सांगण्याचा प्रयत्न आहे. खरं तर मराठी चित्रपट म्हटल्यानंतर मराठी प्रेक्षकांची नेहमी अशी धारणा असते की त्याला चांगली कथा पाहिजे, त्याची चांगली मांडणी पाहिजे. तर त्या दृष्टीने असा सुसज्ज चित्रपट आहे आठ दोन पंच्याहत्तर. पण आठ दोन पंच्याहत्तर ही प्रेक्षकांना तारीख वाटू शकते, पण तसं नाही आहे. आठ म्हणजे आपल्या शरीरातले आठ ऑर्गन्स, दोन म्हणजे दोन डोळे आणि पंच्याहत्तर म्हणजे पंच्याहत्तर बॉडी टिश्यूज. सो आठ, दोन आणि पंच्याहत्तर मिळून पंच्याऐंशी होतात.
ओके,
सो पंच्याऐंशी माणसांचं आयुष्य आपण बदलू शकतो जर आपण देहदान केलं, अवयवदान केलं तर आयुष्य बदलू शकतं पंच्याऐंशी माणसांचं.
बरोबर
सो आपल्याला सुदैवाने निसर्गाकडून, देवाकडून एक इतकं चांगलं शरीर मिळालेलं आहे, त्याचा आपण आपल्या आयुष्यात वापर करतो, पण मेल्यानंतर सुद्धा त्याचा वापर होऊ शकतो.
बरोबर.
सो ह्यासाठी सध्याचं जग हे रिसायकल, रियूजचं आहे आणि रिक्रिएटचं सुद्धा आहे. सो तुम्ही जर तुमचं देहदान किंवा अवयवदान केलं तर पंच्याऐंशी माणसांना नवीन आयुष्य मिळू शकतं, हे सांगणारा हा चित्रपट आहे. पण खरं तर केवळ हाच मेसेज नाही आहे, तर ह्याच्यामध्ये एक कॉलेजचं लाईफ आहे, मेडिकल कॉलेजचं, ते पण खेडेगावातल्या मेडिकल कॉलेजचं लाईफ आहे.
मेडिकल कॉलेज.
तिथे शिकणारे विद्यार्थी, त्यांचं प्रेम प्रकरण, प्रेमातला त्रिकोण, तिकडचं कॉलेजचं राजकारण, कॉलेजमधलं रॅगिंग, हे सगळं आहे. आणि त्यानिमित्तानं अलगद आपण या विषयाकडे वळतो आणि या विषयाला वाचा फोडतो आणि त्यानंतर ह्या विषयाच्या तळापर्यंत जातो की जर आज एखाद्याने देहदान किंवा अवयवदान केलं तर काय घडू शकतं, ह्याच्यावरती सुंदर भाष्य करणारा, मनोरंजन करणारा असा हा चित्रपट आहे.
बरोबर. तर म्हणजे असं बोलायला काहीच हरकत नाही की जरी विषय गंभीर असला तरी एक खूप सुंदर आणि हास्यात्मकरित्या सांभाळला आहे. आणि जसं तुम्ही बोललात की आत्ताची खरी गरज आहे देहदान आणि अवयवदानाची, ज्याचा वापर फक्त मेडिकल टर्मसाठी नाही तर इतर गोष्टीसाठी सुद्धा होऊ शकतो. ज्याला ऑर्गनची गरज आहे त्या माणसाला सुद्धा या कन्सेप्टची किंबहुना या विषयाची होऊ आवड होऊ शकते. बरं, तुम्हाला दुसरा प्रश्न विचारायला आवडेल की चित्रपटामध्ये खरंच खूप भारी भारी असे कलाकार आहेत आणि तुमचे जवळचे मित्र आनंद इंगळे सर आहेत चित्रपटामध्ये, किती मजा येते त्यांच्यासोबत स्क्रीन शेअर करायला? किंबहुना आम्ही सुद्धा बघितले ते एखाद्या इव्हेंटला जरी असले तरी एक पॉझिटिव्ह वाईब येते, किती भारी वाटतं त्यांच्यासोबत काम करायला.
मुळात आनंद इंगळे हा उत्तम वाचक आहे. आनंद इंगळे हा एक अत्यंत अभ्यासू अभिनेता आहे आणि तो जितका तुम्हाला हसवतो तितकाच तो तुम्हाला अंतर्मुख करणारा असा गंभीर स्वरूपाचा अभिनेता आहे, असं माझं प्रांजळ मत आहे. सो मला असं वाटतं की आनंद इंगळेबरोबर कुठल्याही कार्यक्रमात, अगदी नाटकामध्ये सुद्धा किंवा चित्रपटामध्ये सुद्धा काम करणं हा आ आनंद देणारा अनुभव आहे. कारण पुन्हा एकदा आम्ही समविचारी आहोत, वाचनाची आवड असणारे आहोत, चांगल्या संगीताची आवड असणारे आहोत. त्यामुळे आनंद इंगळेबरोबर कधीही काम करणं, नुसत्या गप्पा मारणं हे सुद्धा विचारांची देवाणघेवाण पण असते. त्याच्यामध्ये चांगल्या गोष्टी वाचल्या असतील, ऐकल्या असतील, पाहिल्या असतील तर त्याच्याबद्दल बोलणं होतं.
बरोबर.
त्यामुळे आनंद इंगळेबरोबर काम करणं कायमच आनंददायी असतं.
बरं, एक विचारायला आवडेल तुम्हाला की जेव्हा एखाद्या कलाकाराच्या हातामध्ये स्क्रिप्ट येते, भले मग ती नाटकाची असू दे, चित्रपटाची असू दे किंवा वेब सिरीजची असू दे, स्क्रिप्टवरूनच कलाकाराला कळतं की बाबा ह्या सिनेमाचा किंबहुना या स्क्रिप्टचा आणि माझ्या जी माझी भूमिका आहे त्या भूमिकेचं पुढे काय भविष्य असणार आहे. पुष्कर श्रोत्रीला अशी कोणती ट्रिगर पॉईंट या स्क्रिप्टमध्ये तुम्हाला वाटले की बाबा हा हे मला केलंच पाहिजे असं?
मुळात हा चित्रपट जेव्हा सुश्रुत भागवत करत होता त्याच्या एक ते दोन वर्ष आधी मी देहदान आणि अवयवदानासाठी सक्रिय सहभाग घेतला होता. पुण्यातल्या रोटरी क्लबमुळे पंकज शाह म्हणून आमचे मित्र आहेत, त्यांनी देहदान आणि अवयवदानाची पुण्यामध्ये खूप मोठी चळवळ उभी केली होती आणि त्या चळवळीला एक चेहरा मिळावा म्हणून त्यांनी मला विचारणा केली की तुम्ही या चळवळीत सहभागी व्हाल का.
सो मी जेव्हा लोकांना आवाहन करत होतो आव्हान करत होतो की आपण देहदान करावं, अवयवदान करावं आणि त्याचं महत्त्व समजावून सांगत होतो, तेव्हा तो एक वर्ल्ड रेकॉर्ड झाला. गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये त्या दिवसाची नोंद झाली.
क्या बात है. हां.
नऊ ऑगस्ट दोन हजार अठरा साली मला गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डकडनं सर्टिफिकेट आलं. आम्ही आठ तासामध्ये बावीस हजारहून अधिक लोकांनी अवयवदान केलं आणि त्याची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झाली.
अरे बापरे! क्या बात!
त्यामुळे हे अवदान अवयवदान आणि देहदानाचं काम मी आधी करत होतोच, पण जेव्हा सुश्रुत भागवतने हा विषय माझ्याजवळ मांडला तेव्हा मला पुन्हा असं वाटलं की हा कदाचित नियतीचा संकेत होता की चित्रपटात काम करायच्या आधी ते जे मेक बिलीव्ह आहे ते करण्याआधी तू स्वतः ते काम करावंस, आणि म्हणून कदाचित नियतीने माझ्याकडनं ते काम करवून घेतलं.
हां. बरोबर, बरोबर.
आणि त्यानंतर मी चित्रपटात काम केलं. जेव्हा त्याने मला विषय सांगितला आणि त्याच्यातली माझी भूमिका सांगितली तेव्हा मला वाटलं की ह्या चित्रपटात मी काम करायलाच हवं. सुश्रुत भागवतने मला असं सांगितलं की ह्यामध्ये आठ दोन पंच्याहत्तर म्हणजे नेमकं काय हे समजावून सांगणारी भूमिका तुझी आहे.
हं.
सो चित्रपट अख्खा बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की नेमकं आठ दोन पंच्याहत्तर म्हणजे काय आणि त्याची किती गरज आहे.
म्हणजे काय?
आज आपला देश प्रगतीपथावर असला, आपण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये देशातली एक मोठी, जगातली एक मोठी लोकशाही म्हणून आपल्या देशाकडे बघितलं जातं.
बरोबर, बरोबर.
देशातल्या अनेक गोष्टींचं जगामधल्या अनेक देशांना, तिथल्या लोकांना कौतुक आहे, पण काही गोष्टींमध्ये आपण मागे आहोत आणि तो हा विषय आहे.
अगदीच, अगदीच. बरं, मग असं बोलायला काही हरकत नाही की अ, ज्या पद्धतीने प्रत्येक गोष्टीला आज बोलतो ना की काळाची गरज आहे, जसं ज्या पद्धतीने आपण अ, स- नि- निसर्गाला वाचवण्याची आपल्याला काळाची गरज आहे, कारण का त्याच्यामुळेच आपण पुढे जगू शकतो. तर अवयवदान किंबहुना देहदान ही सुद्धा काळाची गरज आहे, आपण असं बोलायला काहीच हरकत नाही.
निश्चितच, कारण आपण श्रमदान करतो, आपण रक्तदान करतो, आप नेत्रदान करतो, पण ह्याच्या पलीकडे अवयवदान आणि देहदान किती आवश्यक आहे की प्रत्येकाने.
नेत्रदान सुद्धा असतं चांगलं. हो. बरोबर.
आणि आता मेडिकल सायन्स इतकं ॲडव्हान्स झालेलं आहे, आत्ता बाकीच्या गोष्टीसुद्धा तंत्रसुद्धा इतकं प्रगत झालेलं आहे की तिथे तुम्ही अवयवदान केल्यानंतर मृत शरीरामधनं जर ते ऑर्गन्स काढायचे असतील, डोळे काढायचे असतील किंवा बॉडी टिश्यूज काढायचे असतील तर हे त्वरित तात्काळ ताबडतोब होऊ शकतं. त्याची फक्त तुम्ही नीट नोंद करणं गरजेचं असतं.
बरोबर.
त्या त्या हॉस्पिटलला किंवा त्या डॉक्टर्सना ते माहिती असणं आवश्यक असतं. आणि त्यानंतर अनेकांना हा प्रश्न पडतो की मग आम्ही विद्रूप दिसू का, आमच्या धर्माप्रमाणे आमचे अंतिम संस्कार होऊ शकतात की नाही. तर ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही.
बरोबर, बरोबर.
तुमचे अंतिम संस्कार तुमच्या धर्माप्रमाणेच होऊ शकतात, तुम्ही विद्रूप होऊ शकत नाही. जरी तुमच्यातले ऑर्गन्स किंवा बॉडी पार्ट्स किंवा तुमचे डोळे काढले तरी तसं होत नाही. आणि तुम्ही पंच्याऐंशी जणांना नवीन आयुष्य देता ही किती मोठी गोष्ट आहे.
बरोबर.
ह्याच्याकडे नीट लक्ष दिलं गेलं पाहिजे असं मला वाटतं.
नाही, माझा पुढचा प्रश्न तोच होता की हिंदू संस्कृतीमध्ये बोला किंबहुना मुसलमान संस्कृतीमध्ये किंवा जे जेवढ्या पण आपल्या ज्या संस्कृती आहे त्या संस्कृतीमध्ये एखाद्या माणसाचं मरण झालं किंबहुना त्याचं निधन झाल्यानंतर जे त्याचं प्रेत असतं त्याला प्रॉपर त्या त्या पद्धतीच्या हिशोबानेच त्यांची अंत्यक्रिया करणं हे खरंच खूप गरजेचं असतं. किंबहुना सगळ्यांचा समज असतो की तसं झालं तरच त्या माणसाला मुक्ती मिळेल. पण हा चित्रपट असा ट्रिगर पॉईंट ठरू शकतो की बाबा चित्रपटामधून एक संदेश जाऊ शकतो की असं जरी नसलं किंबहुना जरी देहदान झालं किंबहुना कोणतं ऑर्गन डोनेट जरी झाला तरी त्यानंतरची होणारी प्रक्रिया ही पूर्णपणे तशीच होऊ शकते असं.
अगदी अगदी तशीच होते. तुमच्या धार्मिक पद्धतीनंच तुमच्यावरती अंतिम संस्कार होतात. तुमचं शरीर विद्रूप होत नाही हे पहिलं लक्षात घ्या. आणि त्यानंतर हेही लक्षात घ्या की तुमच्या पश्चात तुम्ही जेव्हा देहदान करता किंवा अवयवदान करता, आता जेव्हा कर्ण दा दान करायचा, पुराणात असं सांगितलं आहे की कर्ण जेव्हा दान करायचा तेव्हा ज्याला तो दान दान करायचा त्याच्याकडे तो बघायचा नाही.
ओके.
का? तर मी ज्याला दान करतोय ना त्याच्या चेहऱ्यावरचे भाव मला दिसायला दिसता कामा नयेत, म्हणून मग मी पाहिजे तेवढं दान करू शकतो.
दिसला नाही. बरोबर.
सो हे जेव्हा करणं करायचं असं म्हणतात, इथे तर तुमचे डोळे पूर्णपणे मिटलेले असतात आणि तुम्ही दान केल्यानंतर त्या माणसाला नवीन आयुष्य मिळतं आणि तुम्ही विद्रूप होत नाही.
होय होय.
तुमचे धार्मिक संस्कार तुमच्या प्रथेप्रमाणे होत असतात हे लक्षात घेऊन त्या पद्धतीने देहदान अवयवदान करावं असं मला वाटतं.
बरोबर. नाही, खरंच खूप भारी विषय आहे, कारण का खूप कमी लोकांना हा विषय माहिती आहे, किंबहुना ज्यांना माहिती असेल तरी ती लोक सुद्धा लवकर ॲक्सेप्ट करत नाही हा विषय, किंवा ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये असा विषय निघतो तर त्यांचे नातेवाईक असू द्या किंबहुना त्यांची मुलं वगैरे सुद्धा ह्या गोष्टीला ॲक्सेप्ट करायला मान्यता तेवढी देत नाही. मला खरंच खूप भारी वाटतं तुमच्यासोबत या.
आणखीन एक सांगायचं, हा जरी विषय असला ना तरी हा विषय चित्रपटातनं नंतर येतो.
ओके.
सुरुवातीला ह्याच्यात धमाल मजा मस्ती येते आणि मग हळूहळू हळूहळू आपण त्या विषयाकडे जातो. त्यामुळे मराठी प्रेक्षकांचं नेहमी म्हणणं असतं की आम्हाला चांगलं काहीतरी वेगळ्या विषयावरचं बघायला मिळावं, तर त्या विषयाला अनुसरूनच हा चित्रपट आहे असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर बरोबर. नक्कीच नक्कीच. बरं, चित्रपट वगळता एक दुसरा प्रश्न तुम्हाला विचारायला आवडेल की जसं तुम्ही नाट्यसंमेलन नाट्यसंमेलनात तुम्ही होतो, आपण तीन दिवस पूर्णपणे आपण ते धमाल मजा मस्ती अनुभवलीच होती. राज साहेबांचं भाषण झालेलं, एक मुलाखत झाली, त्याच्यामध्ये त्यांनी एक खूप सुंदर असा विषय मांडलेला की कलाकारांनी त्यांच्या मित्रांना जे सहकलाकार आहेत त्यांना सुद्धा एकेरी भाषेमध्ये किंबहुना त्यांच्या आडनावाने आवाज न देता त्यांच्या त्यांच्या नावाने आवाज दिला पाहिजे, जेणेकरून प्रेक्षकांना त्या कलाकारांबद्दलची सुद्धा तेवढीच रिस्पेक्ट वाटेल. या संपूर्ण थॉटकडे तुमचं काय मत आहे?
पण हे गेली अनेक वर्ष आम्ही पाळतो होतो. राजसाहेबांनी आम्हाला अनेक वर्षांपूर्वी हे सांगितलं होतं की आपण एकमेकांना ज्या टोपण नावाने किंवा ज्यांना आपण हा निकनेमने संबोधतो ते चार भिंतीच्या आड करणं ठीक आहे, पण जाहीरपणे हे करणं टाळावं आणि ते आम्ही गेली अनेक वर्ष पाळतोय.
निकनेम.
म्हणजे माझे ते कितीही जवळचे मित्र असले तरी चार चौघात त्यांचा मान राखणं, आदर करणं हे माझं कर्तव्य आहे आणि आम्ही ही जवळची मित्रमंडळी हे आम्ही अगदी मनापासून करत आलो आहोत.
बरोबर आहे. नाही, खरंच खूप भारी वाटतं. तुर्तास सर मी इकडे थांबतो, कारण का बाकीचे पण आपले पत्रकार मित्र त्यांना सुद्धा गप्पा मारायच्यात. जाता त्या प्रेक्षकांना काय सांगाल, नवीन वर्षातला तुमचा पहिला चित्रपट येतोय, किती भारी असणारा चित्रपट आणि काय धमाल या चित्रपटामधून बघायला मिळेल?
एकोणीस जानेवारीला हा चित्रपट सर्वत्र प्रदर्शित होतोय आणि माझा मराठी प्रेक्षकांवरती पूर्ण विश्वास आहे की त्यांनी वेगळी कथा, वेगळी मांडणी म्हणून जर या चित्रपटाकडे बघितलं आणि चित्रपटगृहामध्ये येऊन ह्या चित्रपटाचा आस्वाद घेतला तर त्यांच्यासाठी मनोरंजन तर आहेच, पण थोडंसं समाज प्रबोधन करणारा, थोडंसं मनोरंजनाबरोबरच डोळ्यात अंजन घालणारा म्हणतो असा हा चित्रपट आहे. त्यामुळे मनोरंजनाचं भरपूर पॅकेज आहे, पण त्याचबरोबर एक वेगळा विषय तुम्हाला नक्कीच बघायला आवडेल. त्यामुळे एकोणीस जानेवारीपासून चित्रपटगृहात जाऊन नक्की बघा आठ दोन पंच्याहत्तर.
खरंच खूप धन्यवाद letsupp मराठीसोबत गप्पा मारल्याबद्दल आणि ऑल the very best तुमच्या संपूर्ण टीमला.
Thank you, thank you so much.